आषाढी यात्रेनिमित्त महाआरोग्य शिबीर दोन हजार पंचवीसचे आयोजन. सार्वजनिक आरोग्य विभाग व मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष. दिनांक पाच ते सात जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व भाविक भक्तांना मिळणार सेवा. मोफत तपासणी व औषधोपचार. आरोग्यदूत मार्फत आरोग्य सेवा. एकशे दोन व एकशे आठ रुग्णवाहिका. स्त्री रोग तज्ज्ञांमार्फत सेवा. पाणी नमुने तपासणी. पाण्याच्या स्रोतांची ओटी टेस्ट. हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्याच्या माध्यमातून मोफत सेवा. आपत्कालीन सेवा. वारी मार्गावरील हॉटेल्स व निवासस्थानाच्या स्वयंपाक स्थळांची तपासणी. धूर फवारणी. सुसज्ज आरोग्य पथके. चित्ररथामार्फत जनजागृती. मुक्कामाच्या ठिकाणी अतिदक्षता कक्ष, हिरकणी कक्ष, औषधी किटचे वाटप, औषधी किटचे वाटप, जैन कचरा विल्हेवाट, आरोग्य शिक्षण संवाद, आरोग्य ज्ञानेश्वरी उपक्रम, वारकऱ्यांसाठी चरण सेवा. पंढरपूर येथे महाआरोग्य शिबिर. महाआरोग्य शिबिरांमध्ये चष्मे वाटप. स्थळ तीन रस्ता, पंढरपूर. पूर्णविराम.